ई पीक पाहणीची अट रद्द करा, लिंबागणेश येथील नागरिकांनी ग्रामपंचायतसमोर ठिय्या मांडला. ई पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा त्रास सहन करावा लागतो, म्हणून ई पीक पाहणी अट रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या मागणीसाठी लिंबागणेश येथील ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता आक्रमक झाले होते. विमाधारक व शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीस पीक पिकांच्या नुकसानीबाबत सूचित करावे असे आवाहन तालुका कृषी अधिकारी गंडे यांनी केले आहे. मात्र प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून तक्रार करावी, तसे चौदा चारशे सत्तेचाळीस या टोल फ्री क्रमांकावरून पीक विमा कंपनीकडे तक्रार करावी असे म्हटले आहे. मात्र दिलेला टोल फ्री क्रमांक लागत नसल्यामुळे नेमकं सरकारला आणि पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची नियत आहे किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे, असा संतप्त सवाल करत लिंबागणेश येथील ग्रामस्थ ग्रामपंचायतसमोर ठिय्या मांडून आक्रमक झाले होते.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून अतिवृष्टी होते. कृषी विभागानं आवाहन केलं आहे की बहात्तर तासामध्ये पीक विम्याची ज्यांना नुकसान भरपाई त्यांनी कळवणं, तक्रार करणं बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये एक ॲप आहे आणि दुसरा टोल फ्री क्रमांक आहे तो चौदा चारशे सत्तेचाळीस. या क्रमांकावर आम्ही गेल्या किती वेळेस पाहतो तो फोनच लागत नाही आणि मुदत दिली यांनी बहात्तर तासाची. एकतर शेतकरी जे अडाणी आहेत त्यांना यातलं फारसं काय कळत नाही आणि जे आम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये आज बसलेलो आहोत आणि सगळे एकत्र येऊन फोन लावून तर आमच्या ज्या आम्ही फोन आतापर्यंत केलेला आहे कॉल, एकाचाही कॉल लागलेला नाही. म्हणजे एकंदरीतच हे कॉल नाही लागल्यानंतर आणि बहात्तर तास उलटून गेल्यानंतर शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? त्यामुळं या ढिसाळ प्रकरणामध्ये प्रशासनानं नेमकं काहीतरी सूचना द्यायला पाहिजे का केवळ टोल नंबर दिलेला आहे परंतु मदत करायचीच नाही प्रशासनाला, हा या ठिकाणी यांना पडलेला प्रश्न आहे.